नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 11 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 190 क्विंटल, कमीत कमी 800 सरसंद्र 1100, जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 1139 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 1300, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्र 1200, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 71 क्विंटल, कमीत कमी 600 सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 487 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्र 1250, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 8600 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सरसंद्र 1250 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं काही वक्कल मित्रांनो 2000 रुपये क्विंटल पुण्यामध्ये कांद्याला भाव मिळाला. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.